मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, अलीकडेच झालेल्या देवेंद्र केसरी या जवळपास 3 लाखाच्या रोख रकमेच्या मैदानामध्ये आपला आवडता विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा हा मित्रांनो पळण्यासाठी आला होता आणि सुंदर बॉस आणि तेजा ही एक अतिशय जबरदस्त जोडी मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसली होती. सप्तहिंद केसरी सुंदर तुम्हाला माहीतच असेल, सुंदरचा अनुभव हा प्रत्येक मैदानामध्ये कामाला येत असतो हे आपण आजपर्यंत प्रत्येक वेळेस मैदानात पाहिला आहे. आणि या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये देखील तेजाबरोबर सुंदरचा कुठंतरी मित्रांनो अनुभव कामाला आला आणि ही गाडी मित्रांनो त्या दिवशी गुलालास पात्र ठरली. आणि या गाडीचे ड्रायव्हर स्वतः मालक विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हे मित्रांनो नानांचा अनुभव किती आहे तुम्हाला मित्रांनो माहीतच आहे. जबरदस्त अशा स्पीडनं मित्रांनो विठ्ठल नानाचा तेजा मित्रांनो पळत आहे. दोन्ही खांदे मित्रांनो पळणारा हा नंदी आहे. अतिशय सुंदर असा पळ मित्रांनो तेजाला आहे. तर त्या 1 तारखेच्या झालेल्या मैदानामध्ये गुलालाची मानकरी ठरल्यानंतर आता पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा पळताना दिसणार आहे किंवा नाग्या किंवा बदला असे जवळपास 3 नंदी मित्रांनो नानांच्या दावणीला आता आहेत, त्याचीच अपडेट मित्रांनो आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो उद्या दिनांक 4 मार्च रोजी भव्य असं जुना आणि पारंपरिक यात्रेचं नागाचे कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक मित्रांनो भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान होणार आहे. मित्रांनो 1 लाख रुपये प्रथम क्रमांकाचं मानाचं बक्षीस मित्रांनो या ठिकाणी असणार आहे आणि क्वार्टर फायनलला देखील या ठिकाणी मित्रांनो बक्षिसं देणार आहेत. हे असं भव्य आणि दिव्य ओपन bailgadi शर्यत मैदान नागाचे कुमठे या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. आणि या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा मित्रांनो तेजा पळण्याची शक्यता आहे, परंतु नाग्या तर मित्रांनो 100% पळणार आहे आणि तेजा देखील पळेल असे आपल्याला मित्रांनो अपडेट मिळालेले आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला पुढील नियोजन म्हणजेच नाग्या आणि तेजा ही जोडी तुम्हाला नानांची दोन्ही नंदी तुम्हाला उद्याच्या नागाच्या कुमठे मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. त्याबाबत जे काही आपल्याला अपडेट मिळत राहील ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.